जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
जगताप, तुम्ही आतमध्ये थांबा, सरको आतमध्ये सगळ्यांना या आतमध्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. तर आत्ता मी आहे LMD चौकात स्वामी समर्थांच्या मठात आणि आज दत्त जयंतीच्या निमित्ताने मठात आरती आणि सगळा उत्सव चालू आहे. तर येस, त्याचं दर्शन घेऊया आपण मठात आणि स्वामींचं.
आतमध्ये या जगताप, तुम्ही आतमध्ये थांबा, सरको आतमध्ये सगळ्यांना या आतमध्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर होती शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवूया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन जाती, निर्जर मुनिजन जाती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू आरती ओ वाळू चरणी ठेवूया माता.
कीर्ती ऐकून प्राणी, कीर्ती ऐकून प्राणी चरणी
सेंद्रियत्वा
ओम यज्ञं सकलं परस्मै
नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं श्रीधरं गोपिकावल्लभं
राम नारायणं वासुदेवं माधवं जानकी नायकं रामचंद्रं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म
विराज सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय.
समर्थ सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
आपल्याला सुवर्ण दिनानिमित्त सन्मानित करण्यात येत आहे, त्याचा आपण स्वीकार करावा. समितीचे अध्यक्ष सन्माननीय पैलवान धनंजय भाऊ दगडे पाटील यांच्या शुभ हस्ते आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे, आपण त्याचा स्वीकार करावा.
प्रसाद घे ना इथला. काय आलं? प्रसाद घेतला का?
रोड मध्ये कोणीही थांबू नका, तिकडे कोपऱ्यात चला, पटपट चला.
विकार झाला विसरू कसा मी गुरुपालकाला.
आता हा उपकार फेडू, हा देह ओवाळुनी दूर जाऊ. म्या एक माऊली प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वाणीचा वाणीचा वेदवाणी, मनी एकी नेकी तिला जे दोन्ही. नव्हे अंत न पार त्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.
सगळ्यांना थांबू नका, थोड्या आतमध्ये या. काका थोड्या आतमध्ये या, या थोडा आतमध्ये या,
जो साधूचा अंकित जीव झाला, त्याचे असे वार निरंजनाला. नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला.
थोडा आतमध्ये या, या आतमध्ये थोडं.
विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय.
श्री स्वामी की जय.
समोरच्या साईडला आहे बघा, खुर्चीमध्ये आहे बघा. 2च मिनिटं थांबा, बाकी थोडं गर्दी होऊ द्या, कारण पादुकाला हात लावला ना की ते घालतंय पूर्ण. नाही हे करायचं, फोटो घ्यायचे आहे. तिथं कडेला थांबून घेता येईल त्याच्यापर्यंत नाही. पादुका नाही ना. हो.
चला पटपट चला.
ये रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, अभीप्सित करणाऱ्या, ये रे दासाधिष्ठित करणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, ये रे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, ये रे स्मरता देवार्या रे ये रे स्मरता ये रे.
मनसा पश्यन्ति न योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. देवाय तस्मै नमः. ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतभृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च भूतानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवस्थाणु भूतादिनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महासनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशो पद्मनाभो हरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठः स्थविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान्यः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षो कृतज्ञः कृतात्मा सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः महासंवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धिः सर्वादिरक्षितः वृषाकपिर्मेयात्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा सर्वतः अमोघः पुण्डरीकाक्षो
मेरे तो दर्शन हो.
अध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंष्ट्र चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसु उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरुचितः अतीन्द्रिय सङ्गः सर्गो भूतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः श्रीमान् अमेयात्मा महादिव्यो महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदापतिः मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्य सर्वगृत्सिंह संधाता संयमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्त संप्रमर्दनः आशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तवित् विशिष्टशिष्टेश शिखण्डी नहुषोरुषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विषबाहुर्महीधरः अच्युतः प्रथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपानिधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवो पुरन्दरः अशोकस्थाणुस्तार शूरशौरी जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्धि वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीम समयज्ञो हरिर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवः शोभनो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं इन्द्रो भूरिलक्ष्मः सोमपो मृतपः सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशार्य साकृतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निधिरनन्तात्मा महोदधिशोऽन्तकः अजो महारो स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदासाङ्गोजितः कृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगानन्दी वनमाली हलायुध आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिसाम सामगसाम निर्वाणं भेषजं विष संन्यासकृच्छमः शान्तो निष्ठा शान्तिपरात्मा संक्षिप्ता क्षेमकृच्छमः श्रीवत्सवक्षः श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीधर श्रीनिवासः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशतानि शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोको शोकनाशनः अर्चिष्मानर्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्ध प्रतिरथः प्रकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेव वसुर्वसुमनाहवि सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः संन्यासस्यामनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नरः दर्पः दर्पदो दीप्तो दुर्धरो थापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्ति शताननः एकोनैकसवः.